नमस्कार, आज आम्ही आहोत पाचवड येथील शुभांगी ज्वेलर्समध्ये. आम्ही हे दुकान वास्तुनियमानुसार श्री महामुनी यांना सेट करून दिलं आहे. काही दिवसापूर्वी त्यांचा फोन आला होता की आम्हाला पाचवड येथे तिसरी आमची शाखा ओपन करायची आहे. ऑलरेडी त्यांच्या दोन शाखा भुईंज येथे होत्याच. व्यवसाय वाढीच्या दृष्टीनं त्यांनी हे नवीन नवीन पाऊल उचललं होतं. त्यांना आमच्या वास्तू मार्गदर्शनाची माहिती होती. त्यांनी त्यांच्या घराची व्हिजिट ही आमच्याकडून घेतली होती. त्यांना त्याचे रिझल्ट्सही चांगले मिळाले होते. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सुरुवातीला येऊन तो गाळा पहा, तो गाळा आपणाला लाभदायक होईल का, त्या गाळ्याची एनर्जी आपल्याला भविष्यात व्यवसाय वाढीसाठी फायद्याची आहे का, हे मला त्यांनी पाहायला सांगितलं. ज्यावेळी मी तिथे गेलो आणि पेंडुलम डाउजिंगच्या साहाय्याने त्या गाळ्याची पॉझिटिव्हिटी चेक केली तर तो गाळा अतिशय पॉझिटिव्ह होता. मी त्यांना सांगितलं की तुम्ही हा गाळा बिनधास्त बुक करा, तुम्हाला या ठिकाणी व्यवसाय हा भरपूर प्रमाणात वाढताना दिसेल. आमच्या सांगण्यानुसार त्यांनी हा गाळा बुक केला, त्याला टोकन दिलं आणि तो स्वतःचा मालकीचा करून घेतला. त्यानंतर आम्ही कॅडमध्ये याचा वास्तुनियमानुसार असणारा एक सुंदर असा लेआउट बनवला, ज्यामध्ये आम्ही मुख्य प्रवेशद्वार, याचबरोबर वास्तूमधील पंचतत्व संतुलन आणि सिटिंग अरेंजमेंट, याचबरोबर ओनरची जागा, सेल सेल बिलाची जागा, यानंतर कस्टमर फेसिंग, कलर कॉम्बिनेशन या गोष्टींचा वास्तुनियमानुसार योग्य असा विचार करून त्यांना तो प्लॅन दिला. त्यांनी तो प्लॅन त्यांच्या आर्किटेक्टला देऊन इंटिरियर करणाऱ्या व्यक्ती थ्रू आज आपण पाहतोय असं भव्य असं हे शोरूम त्यांनी इथं उभं केलेलं आहे. यामध्ये आम्ही वास्तुनियमानुसार कोणत्या गोष्टींचा विचार केला याबद्दल आपण थोडा आता पाहूयात. आम्ही सुरुवातीला पाहिलं की हा गाळा पूर्वमुखी होता, म्हणजे या ठिकाणी नक्कीच यांची ग्रोथ होणार हे तर नक्कीच होतं. त्यामुळे आम्ही त्यांना अजून एक सांगितलं की जर का गाळा पूर्वमुखी आहे त्यामुळे बरोबर वास्तूच्या जयंत पदात आपण याचे मुख्य प्रवेशद्वार घेऊ. आता जयंत पदात मुख्य प्रवेशद्वार घ्यायचं कारण म्हणजे जयंत पद हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सक्सेस देणारा पद आहे. त्यामुळे या ठिकाणी जर का तुमच्या वास्तूचे मुख्य प्रवेशद्वार असेल तर तुम्ही कोणत्याही गोष्टीत हात घाला, तुम्हाला यश हे मिळणारच. त्याप्रमाणे आम्ही त्यांना वास्तूच्या जयंत पदात मुख्य प्रवेशद्वार रेकमेंड केलं. त्यानंतर वास्तूमधील जलतत्व संतुलित करण्यासाठी वास्तूच्या ईशान्य भागात त्यांना जलपात्र ठेवण्यासाठी सांगितलं. त्यानंतर बरोबर वास्तूच्या आग्नेय भाग संतुलित करण्यासाठी त्यांना मरून रंगाचा सोफा ठेवायला सांगितला. प्रत्युत्तर संतुलित करण्यासाठी त्यांना वास्तूच्या नैऋत्य भागात एक येलो पॉट ठेवायला सांगितला व त्यात त्यांना माती भरून ठेवायला सांगितली. वास्तूच्या वायव्य भागात त्यांना झेंडा लावायला सांगितला व त्यांचं सिलिंग हे व्हाईटच होतं, त्यामुळे ते पाचवं तत्व आहे जे आकाश तत्व हे ऑलरेडी संतुलित होतं. त्यामुळे काय होतं, ज्या ठिकाणी पंचतत्व संतुलित असतात संतुलित असतात त्या ठिकाणी व्यवसाय वाढ ही होतेच होते. जर का तुम्ही घरात राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगली समृद्धी येते. जर का तुमचा कमर्शियल व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तो व्यवसाय दिवसेंदिवस वाढतानाच दिसतो. यानंतर आम्ही त्यांना सांगितलं बरोबर सूर्यपदात त्यांना सूर्यप्रतिमा लावायला सांगितली. आता सूर्यप्रतिमा लावायचं पाठीमागचं कारण म्हणजे ते की सूर्य पूर्व भागात ज्यावेळी तुम्ही सूर्यप्रतिमा लावता त्यावेळी तुमची कस्टमर वाढ होते. त्यामुळे आम्ही त्यांना वास्तूच्या बरोबर पूर्व भागात सूर्यप्रतिमा लावण्यासाठी सांगितली. यानंतर वास्तूचा कुबेर भाग असतो, उत्तर भाग जो आपणास धन देणारा असतो, त्या कुबेर भागात त्यांना कुबेर मूर्ती ठेवायला लावली. यामुळे काय होतं, तुमचा व्यवसाय वाढ चांगला होतो, व्यवसायातून चांगला पैसा येतो, भांडवल हे खेळतं राहतं, व्यवसायातून पैसा येणं, तो स्थिर होणं व त्यात वाढ होणं हे काम कुबेर देवतेचं आहे. त्यामुळे त्यांना व्यवसायातून प्रचंड लाभ होण्यासाठी त्यांना आम्ही उत्तर भागात कुबेर मूर्ती ठेवायला लावली. याचबरोबर वास्तूच्या उत्तर भागात त्यांना एक घड्याळ लावायला लावलं, जेणेकरून त्यांचा व्यवसाय हा दिवसेंदिवस वाढतच जाईल. मालकाची बसण्याची जागा, सेल्स पर्सनचं तोंड, कस्टमरचं पैसे देताना होणारं मुख, या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही त्यांना वास्तू नियमानुसार अतिशय चांगला असा सेटअप करून दिलेला आहे व त्यांचा आता फुटफॉल जो ग्राहक येण्याचा जो जे प्रमाण आहे ते वाढतच जात आहे. यामुळे तुम्हाला जर का तुमच्या वास्तूची व्हिजिट हवी असेल, तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू सुरुवात करत असाल व त्यात तुम्हाला चांगली चांगली अशी ग्रोथ हवी असेल तर नक्कीच आमचे संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.